आमना बाबा ना शिकारी होता, शिकारी होता तो आवाशा बाला ना डुक्कर मारायला जाऊन.
हा. तर दाजी आता देखा किलो आणा टोन कर देना ये मग. हा दाजी, पाहुणा बिवणा जा. ज्या मावशी साल जेवढा लागणार तेवढा द्या फक्त. का मावशी, बरोबर आहे ना? तर काय एवढा बारीकी कर राहणार ना, काकाला बी डायरेक्ट विचार पड गया की नेमकं कापू का नको कापू. नवीन सबस्क्राईब करा ना, बरोबर आहे ना शेठ? हा.
अजून काय पाहिजे तुम्हाला? काय ऑटो घेतला का?
काका, किती साल ना एक्सपिरियन्स व? वीस साल ना एक्सपिरियन्स व काकाला. एक बैल बशी पडा रे बो. तर मस्तपैकी आता आर्थिंगला सोय कर राहणार आपण, कारण की घर मग बराच लोड पडी राहणार, त्यामुळे आर्थिंग व्यवस्थित नाही, तर आर्थिंगला आपण सोय कर राहणार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज आपण सकाळी सकाळी आर्थिंग खणताना व्हिडिओला सुरुवात करेल. दादू, त्या बकरा अकल जा भाऊ, जा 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 जा. हा, चलो कर, जा जा जा. हा, बच्चा बच्चा बच्चा, जा अकल जा जा. तर आपला द- आयुष बच्चा आकली राही ना आणि अखा नखा घर मग भराय जायला तरी अखा आयुषनाच बचात म्हणा सांभाळेल. तर अं, देखा, एकदम मॉर्निंग टाइमला फुला किती भारी दिशी राहणार. तर मस्तपैकी जुनी अर्थिंग ती वक्री काढेल आणि हे क्या है, लोखंड है तो पुरा गंजाई गया है लोखंड. तर आर्थिंगसाठी मस्तपैकी मीठ लयलं, म्हणजे गाराळा मीठ व आणि त्यानंतर कोळसावत आणि परत आपण त्याच लोखंडमध्ये करा ना, तर ते साल थोडाफार साफ करले ना. महाभारत में यूज करेल ना भाला ना टोक.
आमना बाबा ना शिकारी होता, शिकारी होता तो आवाशा बाला ना डुक्कर मारायला जाऊन.
हा. तर तोच भाला आज आपण आर्थिंगला यूज कराय ना, कारण की जुने लोकचा जेवढा करंट व ना तेवढा पूर्ण डायरेक्ट जमीन मग ये म्हणजे पुरा जे मातीमध्ये जायला, मातीमध्ये डायरेक्ट वायर धरी अशा करीश डायरेक्ट घरमा जेवढा लोड ना तेवढा डायरेक्ट कॅन्सल कर देते, त्या लोड येऊ देणार नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर काय आपली बनेल लो बजेट मग आर्थिंग. काय आता आपण निघेलो ज भिलवाड मग. तर दाजी आता देखा किलो आणा ठेवून कर देना. ये मग. हा दाजी, पाहुणा बिवणा जा. चला ताई, ये जा पाहुणा बिवना. तर गाईज आपण इला गेलो होतो तारा बाजला हे की नाही, आणि आपला दाजी साल काय तर लेवा ना होता. काय रे टाके
हिटर.
हिटर, तर ते साल लेवा ना होता प्रामुख्याने काय रे नेट नेट आणि समथिंग काहीतरी अजून ताडपत्री आणि ती लेवा होती आणि तीच आपण देखील आहे ना.
तो त्याला
नमस्कार, मग येतो ना तुमच्या काउंटरलाच येतो ना मी. सध्या फक्त आम्हाला काय पाहिजे ते आम्ही पाहून घेऊ.
पुरा ते आपल्याला कट करणं पडत काय
तर कर ना विचार. नेट वगैरे देखील नेटमा नेटमा क्वालिटी बी तशा व्हरायटीज बऱ्याच आहेत, तुम्ही देख शकतास. हे देखा नेटमा व्हरायटीज जाड पातळ जांभळ हलक्या. आणि त्यानंतर ते साला लेवानं होत अजून ताडपत्री है ना. बरं नवीन सिस्टीम एकदम हलकी व
एकच नंबर पावडी होईल.
पटणी का.
मग एकच नंबर होईल.
तर आता टोटल आता शेतीकडे वळेल.
ते आपली पावडी आलत्या ना, काय नाही आला मग.
हा हा काय नाही ना.
हा, एकदम भारी जॉईंट मारेल.
हां हां. तर काही नवीन पद्धतीने पावडी तयार करायला देखील तुम्ही लबर म्हणजे हातला लागाना विषय सुद्धा नाही.
मग काय तर रबर ना ग्रीप दिए ना.
आणि आजकाल अशात जेवढा आपला विद्यार्थी वर्ग ना आता शेतीकडे वळी राही ना, एक बी मस्त वत.
म्हणजे काय बी मस्त हो.
तर बऱ्याच नाहीपेक्षा व्हरायटी आहे वत. आणि विद्यार्थी वर्ग आता शेतीकडे जेवढा जास्त वळणार ना खूप भारी. आणि गर्दी भरपूर व्हायचा काय ना तुम्हाला लेवान आहे ना. हो बस स्टँड ताराबाजना बस स्टँड आणि त्यांनीच फ्रंट साईडला व बाकी काय टेन्शन लेवान नाही. इला गाणा मस्तपैकी नळीला लिहिलं मस्तपैकी गिराईक आणि मस्त आपला सेट ना मोजीसने दिराय ना, थोडाफार जास्त देतील त्याच्या काय नाही ना.
वीस करू. काय करू मावशी?
ज्या मावशी चाल जेवढा लागणार तेवढा द्या फक्त. का मावशी बरोबर आहे ना? तर जास्त विचार करीश नाही, फायनल डिसिजन लिहिलेलं ताडपत्री लिवा ना, बरोबर नाही मोजिले. आणि हेलो आले आपण ताडपत्री लिहिली खालात्रासाठी. आणि नीट आपल्याला कोणती लिवा ना त्यावर बी अजून विचार मंथन चालेल का त्याची, बरोबर नाही?
बरोबर.
पण निर्णय जर लवकर लिहिता म्हणजे कशा समय बितता जा रहा है
वेळ गेला तो
का पा दादा लवकर. तर काय एवढा बारीकी कर राहणार ना काकाला बी डायरेक्ट विचार पड गया की नेमकं कापू का नको कापू अच्छा कराय काय रा अकरा चाल पंचेचाळीस पाच आणटाक देऊ आपण काय त्याच्या कापा काका द्या तुम्हाकडे द्या कापी द्या मग नंतर देख लेवा ना का नाही त्याच्या. काका नेट मोजीर आहे ना देखील मस्तपैकी.
पगार आलं.
हा पगारे हार्डवेअरवर. तर काय नाही तुम्ही येवा ना मस्तपैकी तुम्हाला मग डबल सांगितलं ना जो बस स्टँड तारावा ना बस स्टँडनीच समोर पगारे हार्डवेअर देखील नाव बी काही वर होते ना मग चांगलं दिसत नाही दिसत. अट मोबाईल नंबर तुम्हाला काय लेवा ना तर कॉन्टॅक्ट नक्की साधा ना. आणि अट तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटी जाणार रेटमध्ये भेटी जाणार. तर काका आता मस्तपैकी आपल्याला एकशे दहा फूट नेट मोजीन दिर आहे ना, एकशे वीस चालेल एकशे वीस मस्तपैकी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडवा तर लाईक करा ना आणि चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा ना, बरोबर आहे ना शेठ? हां अशा मस्त मग तर चालेल काही. हां
किती पाहिजे तुम्हाला? मला आठ पाहिजे. आठ बंडल पाहिजे. हा.
चालते चालते.
हा हा तेच म्हटलं. अजून काय पाहिजे तुम्हाला?
काय आहे? ऑटो पाहिजे.
ऑटो घेतला का? हो हो, चालेल चालेल, तेच म्हटलं.
हा.
मग येतो ना.
हा, मग चालेल.
हे बघा, ते तुम्हाला आठ करतो. हा, आणि म्हटलं तुला मटेरियल सगळं टिकटचं फिटिंगचं सगळं ते खोबरं मीठ.
हा.
हा, वापर सगळे.
ठीक आहे, ठेवा.
तर गाईज तुम्हाला ना प्रत्येक गोष्ट या ठिबकण्या, त्यानंतर टाटर वगैरे म्हणजे टोटल गोष्ट अट भेटणार आहेत होलसेल रेटमा. तर आता जस्ट सरने लिहिलं या व- वस्तू लिहिलं आणि आम्ही बी आता नेट लिहि ना. तर जाळी बिळी मस्त मोजाय जाईल. आणि गाईज अटला ब्लॉक जास्त होणार आज. हा, आता मस्तपैकी काका व ना गडीवाळी राही ना, कारण त्याला ना काका किती साल ना एक्सपिरियन्स व वीस साल ना एक्सपिरियन्स व काकाला, त्यामुळे मग अ, काकाला मदत निलेश दाजी कर राही ना, बरोबर आहे नाही? वीस साल ना एक्सपिरियन्स व. तर आम्हाला एवढी नेट लागव होती की पूर्ण टेप बाहेर काढली देल आणि टेप कमी पडी गेला आम्हाला, एवढी जास्त आम्ही जाळीली टाकेलं नेट, बरोबर आहे नाही? तर पूर्ण टेप आपण काढलेली होती. तर काय सगळ्या गोष्टी लिहायला जायला आणि आता मस्तपैकी शेट बिल बनणार आहे ना. तर काय जाऊ काकाने एवढी मेहनत नठ म्हणजे प्रत्येक गिरायकला सा तोंड देणं म्हणजे जोक राहत नाही, कोण गिरायक कशा राहत, कोण गिरायक कशा राहत, आमनी मेहनत तशी. तर आपल्या त्या गोष्टी लेवाय जायलाच आणि आता आपण घर जाय राय ना, बरोबर आहे नाही? चालेल मग. आता हो ट्रक मध्ये जेवढ्या टाक्या तेवढ्या आम्हाला उतारा नव्हत्यात, पण आता तो थांबणार नाही, डायरेक्ट ट्रान्सफर माल व गाड्या भरपूर चालत्या आता. तर चालेल गाईज, भेटू आपण आता जाय राय ना. त्याच गोष्टी व्हायला आपल्याला पक्का बिल बी भेटी जायला आणि आपला बिटार बसली ना आपल्याला चुकणं जावा ना आता. तर आपण आता ना शोरूमला येईल वज, कारण की आपले दाजीनी गाडी ना ना ऑइल थोडासा म्हण गळी राहीना व, तर त्यामुळे मग तो अठ देखाडाला येईल दिस लुक येन चावी मन अंग लागव अयट लाग हा
नाही रनच सिटी उघडा.
डिकी उघडा नेशा गड्या
अहो टाकी आता.
सीएनजी.
हा.
तर गाई सीएनजी गाडी वय, अरे वा.
अहो आता या टाकी.
तर सीएनजी गाडी व आणि पेट्रोल बी ना, पेट्रोल म्हणजे टू प्लस व.
पेट्रोल.
तर गाईज आपण एवढा थांबणार पण पॅकिंग नाही होता ना, त्यामुळे मग एवढा वेट करीस नाही आपल्या गाडीना काम है की नाही होईना नाही. आपला आपण घरी गेलो जा या थैदी जात आत बीजा मैग्यात आणि अठ पूर्ण क्लिनिंग वातावरण चालू. तर बापरे ए आहे काय व बरं
काय करणार?
अच्छा. तर आमने मग दिसत नाही ते येदान बेकार कामा कर राहिनी ती आणि ती निघत कोणी सारवणार सुद्धा नाही. आता आपण वावरमा जाऊ ना गाईच आणि आपण ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकी राही ना तर काटा कवड्या एक वर चढ ती माना चढीव ना आपल्याला लोटर सोडा ना बाकी ना लोटर ना पाया बसायला राहिला हे की नाही ये चालता मग मदत कर लागत ड्रायव्हर ना कामात म्हणावं तीश मग ड्रायव्हर बनाड दिलं आणि आपण डिझेल आता बस करणार रोज. तर मस्तपैकी आपण फनाट्या जोडी लिहिलं आणि आता आपण जाय ना वावर मग. तर आपण वावर मी गेलो आणि मस्तपैकी अठ थद्याला दिला आपण आणि आपला बाबा मामा काय आपाशी येईल मस्तपैकी. आणि आपण तर काय देखा ना कवडा दगडा काढात या पुरा टोल निघी राही ना तेवढा अशा दगडात ना बाकी ना बांधला लाय दिला. हो कॅमेराला देख ना खाली डोंगा पड हो काम पुरा करा काम.
कॅमेराला काही ना माहिती देखील नाही अजून.
तर गाईज नाही तशा खूप काम करत याबद्दल काय वाद नाही. तर आता ती आपण नागरणार ना ती पाटाला ना बापाला दोन्हीशी मेहनत बेकार चालू कडक मेहनत आणि मला ते कुताळ राहणार फक्त दोरघर बांधिले अरे पका उदळ हा. तर या निंग्या पण काम काय पुरा वय नाही राय ना लांब तोत्र्या बांधिली ना काय मालक रा तुम्ही जाऊ दे बर. ए दान कशा बसणार लोसन वड्या दोन्ही दोन्ही हो का चिकना ए बैल बस पडायला लागा रे मागणार ओ मागना नाही ना ती सरळ करले ना एक बैल बशी पडा रे बो पूर्ण याळ बी बुडी जायलं आणि अंधारा पडी जायलं आणि आता आम्ही निघणार तिन्ही तिन्ही ट्रॅक्टर अजून निघायला नाही ऊस खावा ना होता काम करली जा ऊस खायली जात आणि आता निघणार. तर चालेल गाईज हो आता दिवसभर ना ब्लॉग कश काय वाटणार तुम्हाला आवडणार होता लाईक कर जा. तुम्ही जर चॅनलवर नवीन व्हास तर चॅनलला सबस्क्राईब करा जाणार नाही. अरे काय माणसा पैसा थोडा लागणार सबस्क्राईब करायला, फक्त लाल बटन आहे तो दाबी द्यावा आणि घंटीला ऑल कर द्या म्हणजे कशा म्हणजे ज्या बी नवीन नवीन व्हिडिओ टाकणार ना सर्वात पहिले तुम्हाला देखायला भेटतील. आणि तुम्ही सबस्क्राईब करणार म्हणजे येणार मला पैसा नाही भेटणार पका. ती कशा फक्त माने दिलला चांगला वाटेल सबस्क्रायबर वाढी राहणार बा म्हणजे व्हिडिओ बनवायला चांगला म्हणजे तुमच्यासाठी मग अशा व्हिडिओ बनवत राहील. चालेल मग भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग तोपर्यंत काळजीला take care, bye bye, good night.